हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा. चला, तर मी आता क्लासहून आलेली आहे. आल्या आल्या चालू आहे माझं काम किचनमध्ये. तर इथे मी शेंगदाणे आणलेले आहेत ना, ते भाजायला ठेवलेत, कारण मला बनवायची आहे शेंगदाण्याची चिक्की. चला, आता मी मस्त भेंडीची भाजी अशी बनवून घेतलेली आहे आणि टोपावर ठेवली म्हणून जरा हलते गदा गदा. हे पहा, मस्त भेंडीची भाजी झालेली आहे आणि जराही न भाजता भेंडी मी एकदम मोकळी केली आहे. सो चला, ह्याचा शॉर्ट्स व्हिडिओ आहे. आता इथे मी ठेवलेलं आहे पाणी गरम करायला. त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं मीठ आणि किंचितभर तेल. नाही घातलं तरी चालतं, थोडं घालते. आता तुम्हाला कळलेलं असेल की मी भाकरी बनवत आहे, कारण गव्हाचं पीठ संपलेलं आहे आणि आता गहू दळायला द्यायचे. काल आणलेत मी, तर 2 किलोच गहू घेऊन आलेली आहे सोमवार बाजारातून. तर त्याच्यामध्ये आता दळायला द्यायचं आहे, तर म्हटलं चला भाकऱ्या बनवूया. भाकरीचं पीठ आपल्याकडे रेडी आहे आणि 1 किलो ना अजून मी बाजरी दळून पण घेतलेली आहे पा. सो हा थोडा थोडा रात्रीचा भात, हा सकाळचा फोडणीचा भात असा उरला आहे, तर ते आता जेवायला पण होऊन जाईल. झाकून ठेवून देते. त्यानंतर आपली भाजी ह्याच्यावरती पण काहीतरी ताट झाकते. हेच आता भेंडी ज्याच्यात कापली होती ना, तेच ताट आहे, ह्याच्यावर झाकून ठेवते. तर चला, आता पाणी जरा छान उकळायला लागलं की त्याच्यामध्ये घालायचं पीठ. तर आधीचं जे पीठ आहे ना, आधी ते वापरते आणि नंतर मग हे पीठ काढते. हे पहा, ह्याच्यामध्ये आहे नाचणीचं पीठ पण आहे आणि थोडंसं बाजरीचं पीठ आहे, ज्वारीचं, सॉरी, ज्वारीचं पीठ आहे. नाही, ज्वारी लाल पिवळी ही असते ना, हिरवट, तर हे ज्वारीचंच आहे, बरोबर. ही बाजरी. कन्फ्युजन असतं मला नेहमीच बाजरी आणि ज्वारीमध्ये. सो आता हे पीठ याच्यात घालायचं. एका हाताने करेपर्यंत खूपच इश्यू होतात आणि किचनचा ओटा ना खूप लहान असल्यामुळे स्टँड असूनसुद्धा मला ठेवायला जमत नाही. असं वाटतं नेमकं कुठे ठेवायचं स्टँड. सो चला, आणि थोडं नाचणीचं पीठ पण घालते.
आपल्याकडे आहे हे फिरवायचं. असं वाटतं कुल्फी घेऊन आली हातामध्ये. खरं तर ना भांडी नुसती वाढत आहेत, त्याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून याच्यात, नंतर मग मलाच घासायची आहेत. भरपूर भांडी पडली त्यातली. आणि परत हे एवढं म्हटलं तर एक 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 करून वाढत जातं. हे ना बॅटर बनवण्यासाठीच बेस्ट आहे. पातळवालं जे आपण बॅटर बनवतो ना केकसाठी वगैरे, ते कसं निघून जातं सरळ, आणि हे असं अडकतं कामात काम. मला एकतर वेळ झालेला आहे, 1 वाजत आला आहे. आणि परत मग सगळं आवरे आवरेपर्यंत कपडे पण बाहेर नेऊन ठेवलेत मी वाळत घालायचे. तर इथे करत करत ते पण थोडं थोडं करते. चलो फायनली निघालं. आता 4 वाजत आलेले आहेत आणि ते कॉफी घेतली थोडी. म्हटलं आता क्लासला जाण्याच्या आधी थोडीशी कॉफी घेऊया. जास्त केली, मला वाटलं दर्शन आहे बाहेर बसलेला, येऊन बघते दर्शन बाहेरच नाही आहे. मला वाटतं खाली गेला असेल. तर आता मलाच पूर्ण कॉफी प्यावी लागेल. आणि तसं तर कॉफी प्यायला मला आवडतेच. कॉफी घेते, क्लासला जाते. खरं तर 3चा क्लास असतो, पण लास्ट वीकपासून थोडा वेळ चेंज केलेला आहे. मुलं गावी गेलीत काही, त्यासाठी 4लाच बोलवते, 4 ते 6. आणि मला घरी येईपर्यंत मग 7 वाजतात, कारण 10वीचा नंतरचा असतो लेक्चर. सो चला आता आधी फटाफट कॉफी प्यायचं आणि निघायचं.
तर तुम्ही दुपारच्या वेळेला काय काय करता? जॉब करता की घरी असता आणि घरी काय करता? जरा कमेंट करून मला पण सांगा, म्हणजे मला कळेल. आणि आपले व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता ना ते सुद्धा कमेंट करा. आता इथे मी ना बनवणार आहे मेथीचे लाडू. तर त्यासाठी मी त्या दिवशीच मेथीची भिजत घातलेली, ती अजूनही तशीच आहे पावडर करून. आणि आता इथे हे मला फोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर सुकं खोबरं आणलेलं आहे, ते पण मला आता बारीक करायचं आहे. तर हे सगळं आता मला प्रिपरेशन करावं लागेल. आणि त्यानंतर मी विचार केला मी सॅटर्डेला बनवणार आता हे लाडू. तर आता हे बसल्या बसल्या ना थोडं आता स्वयंपाक तर करायचं आहे, त्याच्या आधी बसल्या बसल्या हे सगळे जरा फोडून घेते. त्याच्यातल्या बिया काढायच्या ना. मी पावडर बघितली पण डीमार्टमध्ये पण पावडर नाही आहे आणि दुकानात विचारली तिथे पण मला पावडर मिळाली नाही. नाही तर थोडंसं माझं काम हलकं झालं असतं, कारण दिवस असाच निघून जातो आणि हे ना एक्स्ट्राची कामं माझी होत नाहीत. सो चला हे करूया. आले रियांश. आज रियांशचे खूप व्हिडिओ काढलेले आहेत सकाळपासून.
चला बाय.
है ना रियांश?
चला बाय.
चला गावी फिरून या गावी. आजी तर तिकडेच उभी असते बघत, आजीचं लक्ष लागत नाही.
सगळ्यांना बाय करतोय.
चला रियांश आमचं जाणार आहे उद्या गावी. चला आता इथे शिटी वाजते कुकरची, आमचा स्वयंपाक झाला आहे, इथे जेवण झालं आहे. सो आता मी पण ना जाते आणि जेवून घेते. काय माहिती का, जेवायची इच्छा होत नाही आहे, असं वाटते पोट भरलेलं आहे, गच्च झाल्यासारखं. स्वयंपाक तर केला आहे पण आता जेवायची इच्छा होत नाही आहे. बघूया आता. नमा पण ना थोडं खाल्लेलं मगाशी म्हणून ती पण अशीच झोपली. तिला उठवते, कारण आम्ही संध्याकाळी पुन्हा थोडं खाल्लं, तर त्यामुळे तिला पण आता झोप लागली आहे. तिला उठवते मी, तिला थोडा भात भरवते हाताने आणि झोपवते मग. सो चला मग ब्लॉगचा शेवट मी इथेच करते. हा छोटासाच ब्लॉग केलेला आहे. I hope तुम्हाला आवडलेला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझे ब्लॉग्स कुठून पाहता ते मला कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care, good night.